काकानो, आज आपल्याकडे टिपर आहे, तर आज टिपर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे.
हा.
तर मला काका हे सांगा, आज कार्यक्रम काय काय असणार टिपराचा आपल्याकडे?
टिपराचा काय काय संध्याकाळी भटजी जेवण बनवणार, भटजी वाडी उपार सगळ्या देवांका दाखवणार.
हां
हा, गावकरांचे वाडी ते प्रत्येकाचे देणार.
हां,
आणि नंतर माणसं आपली सगळी माणसं जेवणार. जेवण झाला, देवांच्या वाडियो झाल्याच्या नंतर.
अच्छा. हां, देवांच्या वाड्या झाल्यानंतर मग आपण जेवायचं, आपला जेवायचा.
हा हा वाडी आपल्या जेवायचे. आणि त्याच्यानंतर रात्री मग ते आपण लोक थांबत नाही, मग पण ते कुंभार कुंभार असा तो पंते जातात, ते पंतेत वाती घालतात आणि सगळीकडे ठेवतात.
हां हां
त्याच्यानंतर देवळाभोवताली चुरमुरे टाकल्याने का रात्री मग कोण नाही थांबत नाही.
हां, चुरमुरे टाकले मग सगळेजण, मग देवळाकडे कोण थांबत नाही ना मग. तर ॲक्च्युली गावाला माझी ही व्हिडिओ राहिली होती टिपराची दाखवायची, नाही तर मोस्टली मी माझ्या ओवळ्या गावातले सगळे मंदिरामध्ये जेवढे कार्यक्रम असतात ते सगळे दाखवले आहेत. आता ही पण व्हिडिओ माझी होते चॅनलद्वारे दाखवण्यासाठी, टिपर कसे साजरी करतात गावाकडे. तर ही व्हिडिओ तुम्ही लास्टमध्ये तुम्ही बघा, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल. आणि आता आम्ही जाताना केळीची पानं घेऊन जाणार आहोत ना, केळीची पानं घेऊन जायची प्रत्येकाने. आणि जर त्याच्याकडे नसेल केळीची पानं तर तिथे अरेंजमेंट केली जाते देवळाकडे, पत्रावळ्या असतात.
त्यामध्ये पत्रावळी वगैरे
मोस्टली लोक गावचे आम्ही सगळेजण जाताना केळीची पानं घेऊन जाणार असं हे मला काका बोलले. तर काकासाठी आणि माझ्यासाठी काका दोन काढणार आहेत केळीची पानं.
काय माझ्या काही
तर तुम्ही ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडली तर मला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला प्लीज नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर आता आपण देवळाकडे जाऊया.
हे बघ
हे बघा, केळीची पानं घेतली आता आम्ही आणि आता वाजले 6:30. आता जेवणाला ऑलरेडी सुरुवात झाली असेल देवळाकडे, म्हणजे जेवण बनवायला सुरुवात झाली असेल.
नाही वेळ असा.
जेवायला वेळ अजून, पण बनवायला सुरुवात झाली असेल. ते ही केळीची पानं आणि आता मी जेवणाची शूटिंग करून दाखवतो तुम्हाला. चला आता देवळाकडे जाऊया आपण.
प्रत्येक देवळाचे
प्रत्येक देवळाची होय ना. आता हे आपलं निर्गुण देव, निर्गुण वाशिकचा वाशिक प्रसाद आहे ना, ह्यो प्रसाद. हे बघा शिवा काका, कधी दाखवली हे नैवेद्य? आता दाखवला फर्जी काका, येऊ माका लेट झालो थोडं दाखवताना. हां, चला आता तिकडे जाऊया. होय, अरे वा, नमस्कार. प्रसाद चाला.
म्हाताऱ्याचो काढ रे बाबा, तो गावकार
<laughs>
तो आधी काढ.
नमस्कार. हा
असा काय हात दाखवून सांगते.
काकानू, काका नमस्कार. हा
हा धन्यवाद.
अरे हा, तुमकाच शोधतोय मी. हा, कधी येला तुम्ही? आता येला?
मग आम्ही कधी दुपारी दिला.
किती वाजता जेवणाक सुरू केली?
जेवणाला काकाने केले जवळजवळ 3 वाजता.
अच्छा, 3 वाजता सुरुवात केली.
हा, आणि आम्ही त्याच्यानंतर चालू केलं करा का आम्हाला 3:30 वाजले.
अच्छा, तुम्हाला 3:30 वाजले.
हा, जेवण सगळं झालेलं आहे.
झालेलं आहे. आता हे काय नैवेद्य दाखवतात.
हा, हा, ते वाढीवपार झाल्याच्या नंतर सुरुवात.
अच्छा, हा प्रसाद आहे सगळा आपला.
हा.
समजा आता बाहेरचे आपण काय काय जणांनी, आम्ही आता मी स्वतः केळीची पानं आणली आहेत.
हा, त्यांना ते केळीची पानं देणार त्यांना.
आता ज्यांनी ना आणले त्यांना पत्रावळी देणार ना त्यांना?
हो, देणार.
अरेंजमेंट केलेली असते आपली.
सगळं सगळं.
अरे वा, ऑलरेडी माहिती ऑलरेडी तुम्हाला भेटली आहे, काकांनी सांगितली आहे कार्यक्रमाची. तरी तरी तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ चांगली बघा तुम्ही, तुम्हाला प्रॉपर कळेल की कसा टिपर हे साजरी करतात ते, ना का?
हो.
चला. गजाली गातायत का तुम्ही? हा, गाव गाता गजाली ना? <laughs> छान छान. हो. हा, नमस्कार काका. येस.
हे आता काय कर, हे आता वाडी उचलतात ना, या ताटात भरलं ते आता हे घेऊन गावडे देवाकडे जातले, गावडे थळात जातले.
अच्छा.
तिथे हे वाडी ठेवतले, पाणी सोडतले आणि ह्याच्या वागसून तो एक माणूस जातलो आणि तो राखत बसतलो आणि सगळ्या देवांका पायाका पाणी सोडलं आणि सगळ्यांका पाणी सोडून झाला काय मगच गावड्याकडे पाणी सोडूक जातले. पाणी सोडून इले काय तो पाणी सोडून येतो तो मग हे भटजी ना जेवक बसले आतमध्ये.
हां.
भटजी जेवक बसले काय मग भटजी जेवक बसले की ते वाडी घेऊन परत येणार.
अच्छा, परत येणार,
मग आपल्या लोकांका मंदिरात जेवक वाट जेव.
जेवूक वाटणार. अच्छा अच्छा.
हे बघ, हात दाखव बाबू, हाय कर, हाय. चला बाय बाय. <laughs> आता काका आहेत ना, भजी काका, राजू काका, ते वाडी दाखवायला गेले तिथे.
हां, हां. हां.
जो गावडे देव आहे ना, तिथे वाडी दाखवायला गेले.
हां, तिथे गेले.
आता त्याच्यानंतर मग आता पुढे कसं कार्यक्रम आपला?
हां. आता पुढे काका जेवायला बसले का हे वाडी उपर उचलायचं आणि नंतर मग पाहुण्या मंडळींना जेवायला वाढायचं.
हा, अच्छा, मग पाहुणे मंडळींना जेवायला वाढायचं.
हां, हां, पाहुण्या मंडळींना जेवायला वाढलं का मग बाकीचे सगळे आपले कोण राहिलेले ते उशिरा होणार.
हा,
तर मग सगळं काय झालं काय नंतर मग हे बाहेरचे काम करायचे.
बाहेरचे काम करायचे, पंत वगैरे लावायचे ना, तो एक बघण्यासारखा आहे ना, मस्त.
पंते वगैरे नंतर. हां. हां.
ठीक आहे, आता बघू आता राजू काका आल्यानंतर आपण सगळे प्रोसेस पुढच्या जेवायला बसते सगळे.
ओके.
हां, चला लास्टमध्ये तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला खरोखर व्हिडिओ आवडेल. आणि पारंपरिक कोकणात म्हणजे हे आमच्या ओळ्या गावाचं हे कार्यक्रम टिपर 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 पौर्णिमा ही माझ्या चॅनलद्वारे मी पहिल्यांदा दाखवतोय आणि खूप बघण्यासारखी आहे.
टिप्पर पौर्णिमा. टिपूर पौर्णिमा.
आणि मोस्टली देवळामधले हे सगळ्या माहिती भेटते आणि आताच्या पिढीला हे बघणे गरजेचंच आहे, गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्याच्या कारण ते लोक मग येतील असे कार्यक्रम बघायला. आता तुम्ही बघितलात, लहान लहान मुलंही कार्यक्रमाला आली आहेत, म्हणजे किती उत्साह बघा, आमचा वैभव बघा. <laughs> तर असे म्हणून माझ्या चॅनलद्वारे जेवढा दाखवायचा तेवढा प्रयत्न करतो आपल्या ओळ्या गावातील व्हिडिओ, कारण जेणेकरून पब्लिक लहान लहान मुलं हे कार्यक्रमाला येतील. 3 तारीखला दहिकाला उत्सव आहे, वार्षिक दहिकाला उत्सव. तर सगळ्यांनी आतुर आवडीने या कार्यक्रमाला. यासाठी मी तर येणार आहे, तुम्ही पण या ना काका, यायला पाहिजे ना आपला दहिकाल हा.
हो बरोबर. हां, यायला पाहिजे.
हा चला आता व्हिडिओ पुढची बघा तुम्ही. हा, जेवू बसले पाहुणे मंडळी, नंतर आपण बसायचा. हो काय, चला चला. अरे हवा, नमस्कार. जेवण वाढतात.
हो, जेवण आणते, हा जेवण आणते, दाखव. हो. का काय झालं सर? हा, बाय बाय. हा, वाढ वाढ वाढ.
बस झाला का, बस.
जा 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 जा.
नमस्कार. हा हो, काढलंय काढलंय. समीर, आता जेवूक बसलो आपण. हा प्रसाद आहे ना, चला प्रसाद आता सुरुवात करतो आम्ही.
होय हो. हो.
<laughs> कृष्णा, हा प्रसादाला सुरुवात करूया.
सुरुवात करणार आता.
सुरुवात करूया. होळे आणलंस रे भारी.
हा, वडी दाखव दाखव.
हे बघ, हात दाखवा. हात दाखवा, हात दाखवा. कॅमेऱ्याला, कॅमेऱ्याला. चला मस्त मस्त. आणि टाइम वाटी दिलं. जेवा जेवा आरामात नाना, जेवा आरामात. हा दबा के जेव. हा इकडे बघा रे. हा होय होय. तर आमचे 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 गाववाले, वाडीतले आमचे मेन लीडर आमचे, निर्गुण वाडीतले आमचे मेनच. काकानू एक प्रथा असते ना, आता जेवायला बघितला, जेव्हा नैवेद्य म्हणजे सगळेजण प्रसाद करत होते तेव्हा प्रत्येकाच्या ताटामध्ये 2-3 अशा पत्रावळ्या होत्या.
पत्रावळ्या.
पण वाढताना कधीच विचारणार नाही, जेवढे ताट आहे तेवढे सगळ्यांना देणार ते प्रसाद म्हणून ना, सगळ्यांना दिला जातो.
नाही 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 नाही. हो हो.
तर एक चांगली एक प्रथा आहे, म्हणजे कधीच विचारणार नाही प्रसाद जो वाढणार ना ताटामध्ये, कारण घरी घेऊन जातात प्रसाद घरच्यांना.
हां. नाही नाही. घरी घेऊन जात हां प्रसाद घरच्या.
हां, घरच्यांना घेऊन जाणार, देवप्रसाद म्हणून नेतात.
देवप्रसाद म्हणून
आता सगळ्यांचं मोस्टली जेवण झालं आहे, प्रसाद खाऊन झालेला आहे भोजन.
झाला आहे. झाले.
आता दिवे लावण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
कार्यक्रम सुरू होणार पंचायत.
हां, पंचारत ना, पंते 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 लावण्याचा कार्यक्रम आता सुरुवात होणार आहे.
पण ते हां. थोडा थोडा
तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
लास्टपर्यंत.
हं?
हां.
फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्व त्रैलोक्यचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करणाप्रिय श्री महादेव शंभो. बा देवा माझ्या स्वामी समर्था, तू पाच पुरे 12 काल ओळ्याचा पूर्वगणिक भवानी शंकर स्वयंभू रामेश्वर महादेव, आपल्याला तुझे 12 पाद मानले. आपले ही आमच्या पूर्वजांनी जी काही रीतिरिवाज घालून दिली त्याप्रमाणे आज त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आपल्या सर्व देवतांना वाडी उपर करतात आणि ब्राह्मण भोजन करून समाराधना करतात. आजच्या दिवशी आपले हे सर्व कार्य केलेलं आहे आणि त्याचं अमृताचं भरलेलं फळ आपल्यासमोर ठेवून आपला बहुमान काढलेला आहे, पानाचा विडा ठेवलेला आहे. ही केलेली सेवा आहे ही मोठ्या आनंदाने तुमच्या चरणाकडे रुजू करून घ्या. त्याचं फळ सर्वांच्या पदरामध्ये घालून सर्वांना सद्बुद्धी सद्विचार देऊन या गावामध्ये कोणत्या प्रकारचं अरिष्ट येणार नाही, गावावरती अरिष्ट येणार नाही आणि कोणत्या प्रकारची रोगराई येणार नाही अशा प्रकारचा सांभाळ करा. त्याचप्रमाणे सर्वांना नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय जो तुमच्या कृपेने प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये वृद्धी करून यश, कीर्ती, लक्ष्मी प्राप्त करून द्या. ज्यांना उद्योग व्यवसाय नाही आहे त्यांना तुमच्या कृपेने लवकरात लवकर उद्योग व्यवसाय किंवा नोकरी प्राप्त करून द्या. त्याचप्रमाणे शेतीवाडी, गाईगुरांचं सर्वांचं संरक्षण करा. विशेषतः आता या सर्वांना उत्तमोत्तम आयुरारोग्य प्राप्त करून द्या. ज्यांना ज्यांना आयुरारोग्याच्या तक्रारी आहेत, औषधोपचार चालू आहे, त्यांना त्या त्या औषधाने गुण येईल अशा प्रकारचा मंगलमय आशीर्वाद द्या. विद्यार्थ्यांना चांगली विद्या प्राप्त करून द्या. सर्वांना संतती प्राप्त करून द्या आणि केलेली सेवा मान्य करून घेऊन सर्व इच्छा पूर्ण करा. चूक अपराधाबद्दल क्षमा करा. राखण सांगा मला.
देव मारुजा पातपुरी बाराकार अनादि कालचो देव तू सत्याचो भवानी शंकर स्वयंभू रामेश्वर. त्याचप्रमाणे असलेले तुझे बारा काळ काय पावणार रवनाथ आकार बाराचो पूर्व स्मायचो पूर्व पूर्व समान पुरवण्याचो आकार पूर्व गावडो गावड्यावशी गाव गालडे गालडे पंचाक्षरी घाडवशी परवशी परमपुरुत्वात बाराचो कुळा लिंग भराडे भूमिकेचो ब्राह्मण भूमी आकार सिद्ध महापुरुष सिद्धालो तळत्वास गडकरंब माझ्यावशी बारा चौकुरू बारा सावटो सती बेळपाण कोणी राजसत्ता पुरुषसत्ता इटला दे इटला दे करतो ताळो न्हय दे न्हय दे करतो ताळो बाराची नितो देवचार कार परंतु आज पूर्वेकडचो देवचार मान तर बाबा काय असा आज तिट्टाच्या वार्षिका का तू पुरोगांतान सद्गरण जी काय रीत घालून त्या त्याप्रमाणे जे काय ब्राह्मणाकडून वाडी उपार प्रत्येक थळाक करतो त्या आपण केलेलं असं. अधिक आज तुझ्याकडे जे काय दीप प्रज्वलित करून ठेवते त्या आपण ठेवलेलं असं. त्याच्यावर तू पुरोगांतान सद्गरण समज घे, तुझ्या बारापाचाची ताळ्यात आपले समज घाल, असल्या अंधाराकडे समज घाल, असल्या थळांची समज घातलं. आज काय असा बाबा जे काय तुझ्याकडे दीप प्रज्वलित करून ठेवले असत ते प्रत्येक थळात जातले असत. ते अज्ञान सुद्धा लेकरांकडून कोणाकडून चूक अपराध होत असा तरी आज तू पुरोगांतान असल्यांच्या समजून काही चूक अपराध ते क्षमा करून जसे आतापर्यंत काकेक मालस आणि सेवा करून घेतलं त्यापर्यंत सेवा करून घेऊ पाहिजे. अज्ञानपणे समजतो काय समजवची आज चूक भूल झाली असा अन्य काहीतरी आढवण्याचा कारण असा तिऱ्यात असा काही कारण असेल असताना कारण असल्यांच्या समजून बाजू केलं आणि सत्यान जसं आतापर्यंत रक्षण केलं नाही पुढे होणारी सेवा आनंदात करून घेतलं त्यापर्यंत करून घे आणि अज्ञान संहिते मान्य.
सांभाळ, हळूहळू. हे बघ, हे बघ. हळूहळू सागर, हळूहळू. व्यवस्थित. काय ठेवताय? अच्छा. महापुरुष. पावण्याच्या देवळात. हा. ती पण पावण्याच्या देवळात. हिला हिला हिला. हो हो.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा.
दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हे रंभा गणनायका.
बाबाकडे गेलो.
मथुरे तुला जवरी पुत्रा परी पोशिले गर्भापासून या धरून ममता. पासून या धरून ममता यह दुःख ही भोगिले. आता झालीस थोरयास्तव कुळा देतो पतीच्या घरा देवोनी पतीला करी बहुसुखे. कुंकुम लावणी फळनवे ओठी मध्ये घातले वाला सजज होय
जोर वाढला.
नाही, असू दे.
आता सांगतो हा.
तर आता काकानू, कार्यक्रम समाप्त झाला.
कार्यक्रम समाप्त झाला.
समाप्त झाला. टिपर कार्यक्रम समाप्त झाला. माझ्या व्हिडिओद्वारे हे तुम्हालाही दाखवला मी टिपर कसा साजरी करतात ते.
हो.
ओके, तर आता 3 तारीखला दहीकाला आहे, वार्षिक दहीकाला उत्सव असा डिसेंबरला.
होय.
तर 3 तारीखच्या डिसेंबरच्या दहीकाला सगळ्यांनी उपस्थिती या इथे दाखवा. तशा आम्ही येतो तसे तुम्ही सुद्धा या दहीकाल्याला. आणि आपला क्राऊड दिसला पाहिजे ओवळ्या गावचा सगळ्यांना किती असतो ते.
हे चुरमुले आहेत ना खाली टाकलेले आहे. हे तुला उद्या सकाळी दिसणार नाही.
नाही दिसणार ना?
नाही दिसणार.
आता आपण इथे सगळेजण निघायला
हा, सगळे इथे कोण थांबणार नाही.
थांबणार नाही ना?
कोण नाही थांबणार.
भूत खाणार भूत.
अरे वा, असं आहे काय?
हा.
ठीक आहे, चला आता आम्ही निघतो, इथे व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, मला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि पहिल्यांदा बघता तर सबस्क्राईब करा. Bye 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 bye, good night, good night.